आज या ठिकाणी आपण साउथ इंडियन चटणी बनवणार आहोत आणि ही चटणी कशी बनवायची चला तर आपण तयारीला लागूया. पण तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल तर आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करून तुम्हाला नवीन आमच्या रेसिपी पाहता येते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. साउथ इंडियन चटणी बनवण्यासाठी सुरुवातीला मस्त असे फ्रेश लाल टोमॅटो आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. साउथ इंडियन चटणी ही इडलीसोबत प्रामुख्याने बनवली जाते. साऊथ साईडला जी चटणी बनवते ती या टोमॅटोपासूनच बनवलेली असते आणि ही चटणी आज मी तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवून दाखवणार आहे. यासाठी आपल्याला फ्रेश टोमॅटो घेऊन आपल्याला ते चॉप करून घ्यायचे आहेत.
काय इडली? हा ना चटणी करायला लागले, चटणी झाल्यावर देते. दीदीला नाही द्यायची, दीदी कुठं आपल्याला देते.
आता हे सर्व टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत.
अ वीरा ती दादाला ब्रश देऊन ये ग. हो किती आहे
इडलीसोबत ही चटणी नारळाच्या चटणीपेक्षा खूप छान लागते आणि साऊथ साईडला ही चटणी प्रामुख्याने बनवली जाते आणि त्यामुळे इडलीला डोशाला पण खूप टेस्ट या चटणीमुळे येते.
जा दादाला देऊन ये. ए खाली नको ठेव, ताटात ठेव त्या.
तुम्ही पण ही चटणी नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. आपण आता हे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला एका कुंड्यामध्ये हे काढून घ्यायचे आहेत. एका कुंड्यामध्ये हे मी काढून घेतलेले आहे. नंतर आपल्याला दोन मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत.
दिला का दादाला?
मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्याला यासाठी लागणार आहे.
आ
ही कोथिंबीर पण आपण कट करून घेऊया
थांब देते, हात खराब आहे माझा, देते. हा तात्या त्याला तिला ब्रश द्यावा, ब्रश द्या.
आणि ही कोथिंबीर आपण कुंड्यामध्ये टाकून घेऊया थोडीशी. आता हे आपल्याला मिरचीचे कट केलेले तुकडे आणि कोथिंबीर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला देशी लसूण घ्यायचा आहे आणि तो आपल्याला सोलून घ्यायचा आहे. लसूण सोलून झालेला आहे. आता या प्लेटमध्ये लसूण टाकून घेऊया.
त्यानंतर आता आपण कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आपण आता तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपल्याला नंतर या तेलामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे आपण परतून घेऊया. गॅस थोडा फुल करू आणि शेंगदाणे भाजत आले की गॅसची फ्लेम कमी करू. आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. शेंगदाणे आता भाजत आलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये थोडेसे तेल टाकून त्यामध्ये आपल्याला लसूण, कोथिंबीर आणि मिरची आणि त्यानंतर टोमॅटो आपण ह्याच्यात शिजवून घेऊया. आणि ते शिजवताना त्यामध्ये आपल्याला मीठ पण टाकायचं आहे. थोडंसं हे तेलात परतू द्यायचं आहे अगोदर. त्यानंतर थोडीशी जिरी पण तुम्ही टाकू शकता. नंतर हे बारीक कट केलेले टोमॅटो आणि कोथिंबीर आहे ते आपल्याला कढईमध्ये टाकायचे आहे.
दोन मिनटं तसंच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे खालचा मसाला व्यवस्थित तेलात परतला जातो. नंतर उलथन्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं परत आणि तेलामध्ये व्यवस्थित असं आपण परतून घेऊया. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. आणि परत एकदा उलथन्याने आपण हे हलवून घेऊया. आता गॅस चालूच ठेवायचा आहे दोन मिनटं आणि ह्याच्यातले थोडंसं पाणी कमी होईपर्यंत आपल्याला ह्याच्यावर ताट झाकायचं नाही. पाणी आटलं की नंतर आपण ह्याच्यावर झाकण झाकायचं आहे, तोपर्यंत झाकण झाकायचं नाही. आता पाणी आटलं आहे, आता एक झाकण आपण या कडेवरती ठेवणार आहोत आणि नंतर हे बघा असं आपल्याला दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थोडीशी वाफ आपल्याला घालवायची आहे. हे थंड झाल्याशिवाय मिक्सरला बारीक करायचं नाही, कारण ह्याच्यामुळे थंड असतानाही बारीक होत, थंड झालं की बारीक होतं, गरम असतानाही बारीक होत नाही. आता ह्यातली वाफ आपल्याला घालवायची आहे आणि थोडंसं आपल्याला उलथन्याने चेचायचं आहे टोमॅटो.
थोडंसं थंड हवेच्या ठिकाणी ठेवायचं आहे किंवा घरातला फॅन चालू करायचा आहे. जरी पटकन करायची असेल तर, आणि पटकन करायची नसेल तर तुम्ही पाच दहा मिनटं आहे अशी सोडून जाऊ शकता आणि नंतर थंड झालं की तुम्ही ही मिक्सरमधनं काढू शकता. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये भरून आपल्याला हे वाटण मिक्सरमधून काढायचं आहे. तर थोडंसं पाणी घालूया, कारण अन्यथा हे बारीक होत नाही. अजून थोडं पाणी टाकावं लागणार आहे. एकदम लिक्विड करायचं आहे आपल्याला, बारीक पातळ असं. खूप छान असं आपले मिक्सरमधनं हे बारीक केल्यानंतर झालेलं आहे. आता राहिलेलं पण आपण बारीक करून घेऊया. मस्त असं बारीक झालेलं आहे. थोडंसं पाणी टाकू भांड्याला आणि ह्याला जे चिकटलेलं थोडंसं जे ग्रेव्ही होते याची ते आपण पातेल्यामध्ये टाकूया आणि एका चमच्याने हलवून घेऊया. त्यानंतर तडका पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. गरम झालं की आपल्याला तडक्या पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. आता तडका पॅन गरम होत आहे. तडका पॅन गरम झाला की आपल्या आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. त्यानंतर जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, कोथिंबीर टाकून आपल्याला तडका तयार करायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आणि आपण जी साऊथ इंडियन टोमॅटोची चटणी बनवली होती त्या पातेल्यामध्ये आपल्याला ह्या तडका गरमागरम टाकायचा आहे. खूप छान अशी साऊथ इंडियन टोमॅटोची चटणी आपली बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका. ही चटणी इडलीसोबत खूप छान लागते आणि एकदम झटपट पटकन होणारी आहे आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व चटणी ही आवडीनं खातात. ही चटणी जास्त वेळ टिकते, एक दिवस म्हटलं तर टिकते, खराब होत नाही. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही आमच्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा आणि आमची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका. धन्यवाद.